नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी साबुदाणा माझा भिजत घातलेला होता, तर मी आज म्हणलं आपण खिचडी करण्याऐवजी मी शाबू भिजत घातलेला होता. आज खिचडी न बनवता मी म्हटलं आता साबुदाण्याचं वडं बनवूया. तर मी हे बघू शकता दोन मोठे बटाटे शिजवून घेतलेले आहे, साल काढून चुरून घेतलेले आहे व्यवस्थित, आणि दोन लाल मिरच्या वाटून घेतलेल्या आहे बारीक करून. तर आता हे आपलं मिश्रण करून घेऊया. तर आपला साबुदाणा एकदम चांगला व्यवस्थित भिजलेला आहे मऊसूत. तर शाबू आणि बटाटा एकदम मिक्स करून घेऊया आपण, आणि मग त्यानंतर मिरची आपण त्यात मिक्स करून घेऊया. तर आता यात मिरची मिक्स करून घेऊया आपण. मिरची आपल्याला तिखट पाहिजे असली तर वाढवून पण घेऊ शकता. आपल्याला मीठ ऍड करायचं आहे, मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला असं वाटलं तुम्हाला शेंगदाण्याचं कूट यात पाहिजे तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता. आता मी शेंगदाण्याचं कूट टाकत नाहीये, त्यामुळे मी हे 3-4 पदार्थातच मी आपला शाबूचा वडा तयार करणार आहे. तर बघू शकता हे चांगलं मिक्स करून घ्या, मिक्स झालेलं आहे. आणि आपल्याला छोटं छोटं असं वडं करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या तेलात पण चांगलं कुरकुरीत असं तळून निघेल. अशा पद्धतीत तुम्हाला वडा करून दाखवते मी एक. हे बघू शकता अशा पद्धतीत वडा करायचा आहे. जास्त मोठा पण नाही, जास्त जाड पण नाही, मध्यम साईजचा वडा करायचा आहे. आणि तेल एकदम गरम करायचं नाही आपल्याला, मीडियम हे गरम झालेलं आहे, गरम पण नाही, मध्यम गरम झालेला आहे. आपण यात वडे सोडून घेऊया. एकदम असं मंद आचेवर आपल्याला हे वडे भाजून घ्यायचं आहे, कारण की त्या आतमध्ये पण व्यवस्थित भाजले जातील आपले वडे. असे मंद आचेवर ठेवून भाजायचे आहेत. हे बघू शकता एका ह्याच्यात आपण 4 वडे घातलेले आहेत. एकदम छान असे कुरकुरीत मंद आचेवर आपल्याला हे वडं तळून घ्यायचं आहे तेलात. आता पहिला जो वडा आपण टाकलेला आहे त्याला आपण पलटी करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता त्या साईडने किती लाल असं झालेला आहे. असं छान कुरकुरीत आपण वडा तळून घेणार आहोत. आपला गॅस मंद आचेवरच ठेवला पाहिजे आपण. गॅस जर फुल असला, तेल गरम असतं आपलं, आणि वडा आतून तळला जातच नाही, त्यामुळे कच्चा वडा लागतो. त्यामुळे आपल्याला गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. सावकाश भाजू द्यायचं आहे आपल्याला, काही गडबड नाही. हे बाकीचे वडे बनवून घेऊया. तर आपण पहिल्यांदा गोल वडे बनवलेले आहेत. आता मी असे वेगवेगळे वडे बनवून बघण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा छानपैकी असे बनवून तयार झालेले आहेत. आपण तळून घेऊया, मग सांगते तुम्हाला मी कसे झाले आहेत वडे. पद्धतीत आपण 10-12 वडे बनवून घेऊया. हे दुसरे केलेले आपण पण ह्यात टाकून घेऊया. वेगळ्या पद्धतीचे पण केलेले यात टाकून घेऊया आपण. गोल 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 गोल. हे आता छोट्या मुलीला माझ्या तिखट पण नाही, त्याच्यामुळे ही छोट्या मुलीला वेगळे केलेले. मग असे आपण 4च टाकलेले होते. आता या कढईत आपले 6 वडे बसलेले आहेत. एक आपले 6 आणि हे 4 वडे तयार झालेले एका वाटी साबुदाण्याच्या वाटीत. तर तुम्ही पण करून बघा, एकदम छान आणि कुरकुरीत होणार वडे. जर आपण उपासाला खिचडी वगैरे कंटाळा असेल खाऊन खाऊन तर एकदम आणि सोप्या पद्धतीने झटपट होणार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुमचे कसे झाले होते ते.
तर बघू शकता आपले आपले तेलातले शाबूचे वडे असे फुगून वरती आलेले आहेत. वरती आलेले वडे आपण एकदम पलटी करून घेऊया. बघू शकता माझ्या शाबूच्या वड्याला कसला एकदम मस्त लाल असा कलर आलेला आहे. करपूस भाजून द्यायचा आहे मंद आचेवर आणि करपूस भाजल्यामुळे खायला पण टेस्टी लागणार आहे. दह्यासोबत आपले हे वडे खाऊ शकता, खूप छान आणि टेस्टी एकदम crispy लागतात. आणि तुम्हाला कंटाळा आला असेल खिचडी खाऊन खाऊन तर एकदा नक्की ट्राय करा, मन खुश होईल तुमचं हे खाऊन. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी तोपर्यंत हे वडे काढून घेते. ते एकदम छानपैकी असे कुरकुरीत तळून वडे तयार झालेले आहेत. लाल असा कलर पण आलेला आहे. आणि आपण ह्या तेल खाली जारात काढून घेऊया आपण हे वडे, म्हणजे राहिलेलं तेल आपलं खाली गळून जाईल. आणि जास्त तेल पण आपल्याला खाऊशी नाही वाटत, म्हणून असं थोड्या वेळ ह्याला जारात टाकून थोड्या वेळ ठेवायचं, त्यातलं तेल सगळं खाली विरघळून जातं, वितळून जातं. हे बघू शकता मस्त एकदम असा कुरकुरीत आवाज येत आहे. आता आपण यात काढून घेऊया. जे वडे एकदम तयार आहेत. तुम्हाला एक मी खाऊन दाखवते, मोडून दाखवते. हे बघा कसा आवाज येत आहे कुरकुरीत असा आणि छानपैकी असं तळलेला पण आहे आपला शाबूचा वडा. तर तुम्हाला माझी रेसिपी नक्की आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. करून मी तुमच्यासाठी नवनवीन प्रकार घेऊन येत आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.